नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहोत नाशिक येथील जे ठक्कर्स डोम या ठिकाणी कालपासनं 21 ते 25 नोव्हेंबर रोजी Krishithon हे कृषी प्रदर्शन भरलेलं आहे, त्याकरता आपण आलेलो आहोत. विविध प्रकारचे स्टॉल आपल्याला आजूबाजूला पाहायला मिळतात. आपण माहिती घेतोय पद्मावती सीड्स कोल्हापूर यांच्या माध्यमातून जे गांडूळ खतावर काम केलं जातं, गांडूळ खत बनवण्याकरता जे बेड असतात ते त्यांच्याकडे आहेत आणि त्यांच्याकडनं आपण त्याविषयी माहिती घेऊया. तर गणेश साबळे सर आपल्यासोबत आहेत, या ऐकूया. तर गणेश साबळे सर आपल्यासोबत आहेत. सर, आम्हाला या गांडूळ खताच्या बेडविषयी माहिती द्या.
हां, मी पद्मावती सीड्स कंपनीतून बोलतो आहे. तर आज इथं Krishithonला नाशिकमध्ये आम्ही गांडूळ खताचा रेडीमेड टँक हा प्रकल्प आम्ही या ठिकाणी उभा केलेला आहे शेतकऱ्यांना म्हणजे मार्गदर्शन करण्यासाठी. तर याच्यामध्ये आम्ही जो बेड देतो हा गांडूळ खताचा रेडीमेड बेड देतो. याची लांबी 12 फूट आहे, 4 फूट रुंदी आहे, हाईट 2 फूट हाईट आहे. याची कॅपॅसिटी 1 टन कॅपॅसिटी हा बेड आहे. तर ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना ह्याच्यातून तो त्यांना जवळजवळ 1 टन खत मिळते याच्यातून, की जेणेकरून त्यांची शेती जवळजवळ एक सेंद्रिय होण्यासाठी याचे मदत होते. तर याच्यातून दुसरा फायदा होतो आहे, याच्यातून जे एक वर्मियास लिक्विड मिळतं, म्हणजे गांडूळ पासून जे एक चिवट द्रव बाहेर पडतो त्याला वर्मियास लिक्विड मिळतात आणि त्याच्यातून तो बाहेर पडतो. त्याला हे इथं आउटलेट केले, या ठिकाणी खाली आउटलेट केलेलं आहे, इथं बाहेर पाईप लावून त्यातून ते करता येते की जेणेकरून ते रोज 1 लिटर असं लिक्विड मिळते, जेणेकरून कसं की शेतकऱ्यांचा जो रासायनिकचा जो पूर्णपणे खर्च वाचतो, म्हणजे त्यांची शेती पूर्णपणे सेंद्रिय होते त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीचा हा कंपनीचा प्रकल्प आहे की जेणेकरून शेतकरी कसं की सफल होईल आणि महत्त्व म्हणजे त्यांची शेती सेंद्रिय होईल. कारण रासायनिक म्हणून आता आपण बघतोय की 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 कशा पद्धतीनं कसं की लोकांचं आयुष्यमान कमी व्हायला लागलं आहे आणि त्यामुळं कसं की त्यासाठी हे सेंद्रियचा एक नंबरचा हा फायदा होता त्या पद्धतीने. आणि हे कसं कंपनी या ठिकाणी स्टॉल उभा केला आहे, ह्याच्यामध्ये आता आम्ही बेड देताना 1 युनिट देतो, सोबत त्याला ती 600ची सूट ठेवली 3000 रुपये, 3 किलो गांडूळ बीज मोफत आहे, मोफत घरपोच सेवावर ट्रेनिंग देतो. फक्त बुकिंग फी आम्ही या ठिकाणी 200 रुपये ठेवले या ठिकाणी. महाराष्ट्रामध्ये कुठं असं घरपोच डिलिव्हरी.
आजचा दुसरा दिवस आहे, शेतकऱ्यांचा प्रतिसाद कसा आहे?
खूप चांगला प्रसाद शेतकऱ्यांचा आहे. आज दुसऱ्या दिवसात तरी पण आज दुसऱ्या दिवसाच्या मानानं ते प्रसाद खूपच चांगला आहे आणि इथून पुढे कसं प्रसाद वाढतोय आणि लोकांना आम्ही अधिकाधिक मार्गदर्शन करतो, जेणेकरून कसं की त्यांचे पण कसं शेती सेंद्रिय होते आणि त्यांना कसं की शेतीमालाला पण त्यांना चांगला भाव मिळतो ना, त्यासाठी. ओके.